होय का? खाली फरशी आहे ना?
जय शिवराय सर्वांना. आज आपण वाईतल्या बलकवडी धरणात आलोय आणि यावर्षी धरणातलं पाण्याचा साठा खूप कमी गेल्यामुळे एक वीस वर्षानंतर एक मंदिर जे धरणात पाण्याखाली गेलं होतं ते मंदिर आत्ता पाण्याच्या बाहेर आलंय. आपण आता त्या ठिकाणी आपण मंदिर बघू शकता. हे मंदिर आहे गोकर्णेश्वर मंदिर म्हणून हे मंदिर आहे आणि मंदिराच्या आसपास बघू शकतात आपण बऱ्याच वीरगळी सुद्धा आहेत. इथे एक तीन वीरगळी आहेत. आणि एक समाधी सुद्धा आहे. समाधीवर शिवपिंड आणि समाधीवर शिवपिंड आहे आणि हे पावलांचे ठसे आहेत. आणि ही शिवपिंड बघू शकता एक कासवाच्या आकाराचा आहे.
कासव कासव.
हे कासवाचा तोंड आणि पाय दिसतंय. इथं अजून एक समाधी आहे. ये इकडं. इथं अजून एक अज्ञात व्यक्तीची समाधी आहे. पुरातन समाधी आहेत आणि कृष्णा नदीच्या खोऱ्यातलं कृष्णा नदीचा उगम झाल्यापासून जे मंदिर लागतात घाटावर त्यातलं हे पहिलंच मंदिर आहे गोकर्णेश्वर मंदिर. आता आपण मंदिरात आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूयात. मागच्या चार पाच दिवसात मागच्या चार पाच दिवसात पाणी नव्हतं, पण आता काल पाऊस पडल्यामुळे आज पाणी आलंय मंदिरात. आपण आज जाण्याचा प्रयत्न करूयात. चला.
हो हो बरोबर. ए, उधर से क्यों आ रहे हो? इधर से आओ ना.
एवढं पाणी होतं गुडघे एवढं तिथं.
अरे बाबा, डर लगता है. अरे, इथं पाय नाही जाते, कडक आहे. मग काय रे उपयोग?
पाणी वाढलं इकडं.
किती पाणी आलंय?
खाली गेलो, मला वाटतं इथपर्यंत झालं राहील.
पुढं जास्त झाल,
हा,
आतमध्ये जास्त झाल.
नाही, खाली फरशी आहे ना.
ऊपर से का जाने का?
आम्ही गेलोय कालच.
ऊपर से हम लोग को चढ़ने के लिए नहीं होगा.
खाली फरशी आहे ना.
तिथं पुढे आहे ना, पुढं पुढं जरा आतमध्ये एवढं एवढं झालं.
मध्ये का म्हणजे कडन झाला लागेल.
हा मध्ये. नाही नाही, मध्ये साईडला चिखल आहे एकदम आणि मधनं फक्त वाटे, पण जरा खाली झाल.
हा,
गळ्यापर्यंत नाही ना?
नाही नाही, एवढं नाही.
मला पण जायचं होतं.
सोपत खाली गेलो, मला वाटतं इथपर्यंत झाला रे.
पुढे जास्त झालं, आतमध्ये जास्त झालं.
नाही, खाली फरशी आहे ना.
आम्ही गेलोय कालच.
होय का?
खाली फरशी आहे ना, म्हणजे कडन जा लागेल.
अरे
नाही नाही, मध्ये साईडला चिखल आहे एकदम, मधनं फक्त वाटे, पण जरा खाली झालं.
हा
इथंच पाणी आतमध्ये पण आहे. पायरी आहे ना, पायरी. गणपती सेवा.
असं चालू नाही नाही आतमध्ये गेला बंद.
मासा आलाय त्याचं पडलं.
माशांचा वास येतोय.
हे काय मासा आलाय?
आला आता आतमध्ये ते, अं, पिंड नाही दिसणार आहे ना.
पिंड चौकोनी खालीच आहे ना.
केदारेश्वर का?
मंदिरात आलोय आतमध्ये. आता आतमधलं शिवलिंग तर काय दिसणार नाही, कारण की पाणी कमरेपर्यंत आहे. वर आल्यानंतर डाव्या बाजूला देवडीत एक गणपतीची मूर्ती आहे. मूर्ती फक्त सोंडेपर्यंत पाणी आलेलं आहे. इकडच्या हातात मूर्तीच्या कुऱ्हाड आहे आणि इकडच्या हातात अंकुश दिसतोय. आणि मंदिराच्या इकडच्या बाजूला विष्णूची मूर्ती आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला विष्णूची मूर्ती आहे. बघू शकता विष्णूची मूर्ती. आणि आतमध्ये चौकटीवर गणेश पट्टी आहे. जायचं आतमध्ये.
काय करणार आतमध्ये जाऊन?
आलो इथपर्यंत.
आहेत दिसतात दोन तीन साईड, दोन मूर्त्या दिसतात.
हा दिसतात का? आता मोबाईलला टॉर्च नाही आमच्या.
अरे हाय की टॉर्च.
अरे पण ते लावा चालू वेळेत कशी लावणार
व्हिडिओ बंद करून परत दुसरा व्हिडिओ स्टॉप चालू कर.
यार? टॉर्च लागली ना हर्षा.
आतमध्ये आलो लागते आपल्या मागे. मंदिरात आतमध्ये आलोय. वरच्या बाजूला बघू शकता सभा मंडप. इथं शिवलिंग असणार खाली, पण सध्या तर काही दिसू शकत नाही. दगडात आतमध्ये लावलेल्या लोखंडी कड्या दिसतायत.
पडदे बांधण्यासाठी
आणि इथं खाली एखादी मूर्ती असावी कदाचित, कदाचित एक दोन मूर्ती असाव्यात, पण आत्ता तर काही नाही दिसणार.
दोन मूर्ती आहेत, दोन.
आपण आता बाहेर जाऊयात.
आता माझे
तुम्हाला काय उद्योग आहेत पारस? ते अंक्या तर बाद झालंय.
सतराव्या ते अठराव्या शतकातलं मंदिर आहे. बघू शकता मंदिरात जीर्णोद्धार पण केलेला आहे. काही दगडांच्या बांधकामाच्या वर विटांचं बांधकाम आहे. आणि आता हे मंदिर बघितलेलं आहे. आता याच्या पुढे मंदिर पाण्याखाली गेल्यानंतर कित्येक वर्ष मंदिर पाण्याच्या बाहेर येणार नाहीये, याची शक्यता नाहीये मंदिर पाण्याच्या बाहेर येण्याची. सो आपण हे मंदिर आज व्हिजिट केलंय आणि अशाच वेगवेगळी ठिकाणं आणि वेगवेगळे ॲडव्हेंचर ठिकाणं किंवा मंदिरं, किल्ले पाहण्यासाठी आपला Explore with harshavardhan हा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि तुम्हाला ज्यांच्यासोबत इथं यायचं एक दोन दिवसात एवढ्या त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लवकरात लवकर एक ते दोन दिवसात या, कारण की पाणी वाढणार आहे धरणाचं आणि त्याच्यानंतर परत हे मंदिर पाण्याखाली गेलं की परत मंदिर पाण्याच्या बाहेर येणार नाही. सो भेटू अशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये.